नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आमदार श्री विश्वनाथदादा भोईर यांच्या आमदार विकास निधीतून आणि शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सलपी यांच्या पाठपुराव्यातून वॉर्ड क्रमांक३५कल्याण भोईवाडा येथे अंतर्गत ड्रेनेज लाईन आणि रस्ते काँक्रिटीकरण या कामाचा भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार श्री विश्वनाथदादा भोईर तसेच कल्याण शहर उपशहर प्रमुख श्री मोहनदादा उगले, नगरसेवक श्री जयवंतदादा भोईर, युवासेना सहसचिव महाराष्ट्र राज्य श्री प्रतीक पेणकर, भोई कोळी ज्ञाती समाजाचे अध्यक्ष श्री भरत आनंद भोपी, उपाध्यक्ष श्री ललित गुडदे, खजिनदार देवेंद्र गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, माजी अध्यक्ष श्री गणेश गुडदे, कल्याण भोईवाडा महिला मंडळ अध्यक्षा सुवर्ण प्रकाश कुंभारे, उपाध्यक्ष माधुरी अशोक गुडदे तसेच कल्याण भोईवाडा महिला बचत गट अध्यक्ष दर्शनी मेघन सलपी, उपाध्यक्ष भारती हेमंत कुंभारे, खजिनदार प्रियांका रोहन गुडदे आदी मान्यवर उपस्थित होते. आणि त्यात सर्व भोईवाड्यातील महिला भगिनींनी आमदार श्री विश्वनाथदादा भोईर साहेब यांच्याकडे पाणी पुरवठा कमी येत असल्यानं त्या पाणी पुरवठा पुरेसा येण्यासाठी पाठपुरावा केलाय. Bureau report, the Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.